Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मुंबईत एक अतिशय धक्कादायक अशी घटना पुढे आली आहे. मुंबईतील कुलाबा येथे एका अज्ञात व्यक्तीने नौदलाच्या जवानाची रायफल आणि काडतुसे थेट पळवून नेली. 6 सप्टेंबरच्या रात्री ही घटना घडली आहे. या घटनेत आता मुंबईत थेट अलर्ट जाहीर करण्यात आला. यंत्रणा सतर्क झाल्या असल्याचं बघायला मिळतंय. ATS high alert मोडवर असून तपास केला जातोय. भारतीय नौदलाचा गणवेश घातलेल्या एका व्यक्तीने नेव्ही नगरच्या भागात ड्युटीवर तैनात असलेल्या अग्निवीरला फसवले. त्याने चक्क अग्निवीरचे रायफल आणि काडतुसे पळवले. आज देशात उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडते. एनडीएचे उमेदवार CP Radhakrishnan आणि इंडिया आघाडीचे पी सुदर्शन रेड्डी यांच्यातील ही लढत आहे. 10 वाजता सुरू झालेली मतदान प्रक्रिया संध्याकाळी 5 वाजता संपेल. 391 मतांची आवश्यकता आहे. एनडीएकडे 422 आणि इंडिया आघाडीकडे 312 खासदारांचे समर्थन आहेत. मात्र काहींनी या निवडणुकीत तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. आता या निवडणुकीबद्दल संजय राऊत यांना मोठे खुलासा केलाय. यांच्यासोबतच त्यांनी गंभीर आरोपही केलेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदान करण्यासाठी संसदेत पोहोचले आणि त्यांनी आपला हक्क बजावला. सध्या महापालिका निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. या पार्श्वभूमीवर सध्या इनकमिंग आउटगोईंग सुरू आहे. सध्या सत्ताधारी पक्षात जाण्याकडे विरोधक, आमदार आणि नगरसेवक यांचा अधिक कल दिसत आहे. त्यातच आता शिवसेना खासदार संजय राऊत यांनी दसरा मेळाव्यात धमाका करण्याची घोषणा केली होती. आता यावर शिवसेना शिंदे गटाने जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभेसोबतच आता विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते पदावरून महाविकास आघाडीत जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ 29 ऑगस्ट रोजी संपला. त्यानंतर हे पद रिक्त झाले होते. आता या रिक्त झालेल्या पदावर काँग्रेसने दावा केला आहे. ज्येष्ठ नेते सतेज पाटील यांची या पदावर नियुक्ती केली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या राज्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात विविध घडामोडी सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण केले होते. यानंतर राज्य सरकारने त्यांच्या मागण्या मान्य करत हैदराबाद गॅजेटियरनुसार जात प्रमाणपत्र देण्यास मंजुरी दिली आहे. त्यानंतर आता मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्यास सुरुवात झाली आहे. एकीकडे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असताना दुसरीकडे मात्र मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून आरक्षण देण्यासाठी मराठा क्रांती मोर्चेने तीव्र विरोध दर्शवला आहे.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून मराठा म्हणून आरक्षण मिळावे अशी ठाम भूमिका मराठा क्रांती मोर्चाने घेतली आहे. त्यामुळे आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईची लाईफलाईन अशी ओळख असलेली मुंबई लोकल पुन्हा एकदा विस्कळीत झाली आहे. मुंबई लोकलच्या मध्य रेल्वेवरील वाहतूकीवर मोठा परिणाम झाला आहे. आज सकाळी तांत्रिक बिघाडामुळे मध्य रेल्वे उशिराने धावत आहे. कल्याणहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या लोकल 10 ते 12 मिनिटे उशिराने धावत आहेत. यामुळे कामावर जाणाऱ्या प्रवाशांचा खोळंबा झाला आहे. तसेच लोकल विस्कळीत झाल्याने कल्याण स्थानकावर प्रचंड गर्दी पाहायला मिळते. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये केलेल्या आंदोलनाला मोठं यश मिळालं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या अनेक मागण्या मान्य झाल्या आहेत. सर्वात महत्त्वाची मोठी मागणी म्हणजे हैदराबाद गॅजेट लागू करणं, ही मागणी देखील मान्य झाली आहे. मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी आझाद मैदान येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. त्यानंतर हैदराबाद गॅजेट लागू केल्याचा GR काढण्यात आला. दरम्यान यावर प्रतिक्रिया देताना पुन्हा एकदा ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. तसेच त्यांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करत राज्य सरकारने जारी केलेल्या मराठा आरक्षणाच्या शासन निर्णयानंतर ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. सोबतच ओबीसी नेते एकवटले असून छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही अशी भूमिका सरकारने व्यक्त केली आहे. अशातच या मुद्द्यावर आता राज्याचे महसूल मंत्री आणि भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया देत स्पष्टीकरण दिलं आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल महामहिम डॉक्टर CP Radhakrishnan हे NDAचे उमेदवार म्हणून उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीकरिता उभे आहेत. एनडीएचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना पक्षाच्या खासदारांची एक महत्त्वपूर्ण बैठक शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना संसदीय गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सोमवारी दिल्लीत बोलावली आहे. तसेच आज रात्री सर्व खासदारांना दिल्लीत येण्याचे निर्देश खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिले आहेत.
महाराष्ट्र हा कोणाच्या बापाची जहागिरी नाहीये, हे राज्य 18 पगड जाती आणि भटक्या विमुक्तांचे आहे, हे दाखवून द्या, असे आवाहन ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी केले. सरकार 10% मराठा समाजाला घाबरत असेल तर आपल्याकडे 50 ते 60% समाज आहे, त्यामुळे आता ओबीसी समाजाचे शोषण पुरे झाले. इथले सरकार आमदार आणि यांनी केले. ते रविवारी सोलापूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात बोलत होते. यावेळी लक्ष्मण हाके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आमदार अमोल मिटकरी यांच्यावर टीकास्त्र सोडले. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.